तुम्हाला आपल्या बीडमधील धाकटी पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नारायणगडाबद्दल तर माहिती असेल, पण नारायणगड या ठिकाणी कसा स्थापित झाला आणि काय आहे या गडामागचा इतिहास हे खूप कमी लोकांना माहीत असेल. चला तर मग आजच्या ब्लॉगमध्ये पाहूया नारायणगडाबद्दल काही खास रहस्य आणि त्यामागचा इतिहास. तर काय म्हणताय पब्लिक, आज आपण निघालो होतो खालापुरीपासून आठ किलोमीटर अंतरावर नारायणगड या ठिकाणी. तुम्हाला नारायणगड अर्धा चंद्र आकाराच्या एका डोंगरावरती स्थापित झालेला दिसतो व डोंगरावर आल्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजाला जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची गरुडावर विराजमान भव्य अशी मूर्ती तुम्हाला मुख्य दरवाजावर पाहायला मिळते व दुसऱ्या दरवाजावरती सुंदर अशा सिंहाच्या दोन मूर्त्या पाहायला मिळतात. आणि आता आपण पाहूया नारायणगड हा कसा स्थापन झाला. पण त्याआधी आपला हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या कोणत्या कोणत्या कोपऱ्यापर्यंत पोहोचला मला तेवढं कमेंटमध्ये कळवा. सतराशे पंधरा साली श्री नगद नारायण महाराज यांनी या ठिकाणी छोटंसं मंदिर बांधलं व त्या ठिकाणी विठ्ठल रुक्माईची मूर्ती स्थापन केली व त्याच मंदिराच्या शेजारी तुम्हाला स्वयंभू महादेव मंदिर दिसेल. तिथे आपोआप प्रकट झालेल्या छत्तीस महादेवांच्या पिंडी पण तुम्हाला पाहायला मिळतील. अजून त्या ठिकाणी तुम्हाला श्री गुरु महंत नगद नारायण महाराज यांची समाधी व शेजारी महंत गोविंद महाराज, महंत नरसोबा महाराज, नरसोबा महाराज, महंत महादेव महाराज, महंत माणिक महाराज व त्याचबरोबर महंत महादेव महाराज व त्यांची सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते. आणि शेजारी भीमाबाई म्हणजे महंत नरसोबा महाराज यांच्या आईचं सुंदर असं मंदिर पाहायला मिळतं. आणि आता तुम्ही मंदिराचा सुंदर असा व्हिडिओ पहा.
घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप.